तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य आदतच मैदान होत आहे मौजे चोराडे या ठिकाणी आणि याच मैदानात मित्रांनो आपणाला आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना भुदकर यांचा तेजा बैल कोणत्या गटात पळताना दिसणार आहे, तसेच बकासूरची देखील मित्रांनो मी अपडेट देणार आहे की आज आपणाला पळताना दिसणार आहे की नाही. तर मित्रांनो, ते आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो आपल्या चॅनलवरती आपण असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर सर्वात प्रथम मित्रांनो आपणाला विठ्ठल नाना भुदकर यांच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली निघाली आहे गट क्रमांक 7 मध्ये तास क्रमांक 8 वरती, तसेच दुसरे निघाले आहे गट क्रमांक 8 मध्ये तास क्रमांक 9 वरती. तर मित्रांनो, गट क्रमांक 7 मध्ये किंवा 8 मध्ये आपणाला विठ्ठल नानांचा तेजा बैल पळताना दिसणार आहे आणि त्यानंतर बकासूर पळताना दिसेल का? तर मित्रांनो, बकासूर आता 2 दिवस आरामच करणार आहे आणि जे 14 तारखेला भव्य दिव्य असे जोगडीस मैदान होणार आहे त्या ठिकाणी आपल्याला मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. त्या मैदानाची पैऱ्याची देखील व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल, त्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.